दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या खुनातील आरोपींची धिंड. संशयित आरोपींच्या घराजवळ फिरवून पोलिसांनी काढली संशयित आरोपींची धिंड. सांगलीतील दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा 8 जणांनी निर्घृणपणे खून केला होता. यावेळी हल्ला करण्यासाठी आलेल्या एका संशयितालाही चाकू लागल्याने त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय घाडगे आणि योगेश शिंदे या संशयित आरोपींना अटक केली. गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी सांगली शहर पोलिसांनी संशयित आरोपींना ते राहत असणाऱ्या भागात फिरवून त्यांची धिंड काढली. उत्तम मोहिते यांच्या खुनात आणखीन काही संशयित आरोपी असून त्यांनाही अटक करण्यात आली आहे. दरम्यान संशयित आरोपीची धिंड काढून त्यांना पुन्हा पोलीस ठाण्यात आणल्यानंतर उत्तम मोहिते यांचे नातेवाईक व संशयित आरोपींच्या नातेवाईकांमध्ये पोलीस ठाण्याबाहेर शाब्दिक चकमक झटापट झाली.
पण जाऊ दे, त्यांना जाऊ दे.
आरोग्य केंद्र.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 592/25, 103(1), 109(1) व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.